यावर्षी गुढीपाडवा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येईल आणि या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते सात वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. असंही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभी करायची आहे. आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी तुम्ही उभा केली तरीही चालेल. तर तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काही काठी घेतली आहे, वेळूची काठी किंवा बांबूची काठी, तर ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे भस्म असेल किंवा विभूती असेल तर त्याचे तीन तीन पट्टे ओढून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ही गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती सुद्धा तुम्ही उभी केली तरीही चालेल. तर आता आपण गुढीला साडी नेसून घेऊया. तर नेसत्या पदराकडून आपल्याला अशा साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण रोजची साडी नेसताना निऱ्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निऱ्या आणि किंवा प्लेट आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. अशा पद्धतीने साडीच्या प्लेट करून घेतल्यावरती वरून खालपर्यंत प्लेट एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे साडीच्या प्लेट अगदी छान दिसतात. तर अशा साडीच्या प्लेट करून घेतल्यावर त्या सम आपल्याला काठीवरती बांधताना इकडे तिकडे निसटतात, खालीवर होतात. त्यासाठी आपण सेफ्टी पिननी किंवा मग आपला कपड्यांचा चिमटा असतो त्यांनी या निऱ्या आपल्याला सेक्युअर करून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे ते आपल्याला बांधताना इझी होईल आणि जास्त त्रास पण होणार नाही. तर अशा प्रकारे गुढीला साडी नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण गुढीला साडी नेसून घ्यायची आहे, म्हणजे बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे. यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही. आणि आपण जो ब्लाऊज घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून या साडी साडीबरोबरच ब्लाऊज पीस हे बांधून घ्यायचा आहे. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आमच्या भागाकडे कशा पद्धतीने गु-, गुढी उभारली जाते तर मी ते तुम्हाला दाखवते आहे. गुढीला साडी बांधून झाल्यावरती आपल्याला त्यावरती फुलांचा हार घालायचा आहे. त्याचबरोबर साखरेची गाठी असेल किंवा मग खारी खोबऱ्याची जी गाठी असेल ती सुद्धा बांधायची आहे. तर या दिवशी साखरेच्या गाठीला किंवा मग खारी खोबऱ्याच्या गाठीला फार महत्त्व आहे. लहान मुलांनाही या दिवशी खारी खोबऱ्याची गाठी किंवा साखरेच्या गाठी असतात त्या गळ्यामध्ये घालायला देतात. या दिवशी या हाराचं फारच महत्त्व असतं, त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. या दोन्ही हाराबरोबरच आपण जी कडुनिंबाची किंवा आंब्याची डाळी घेतली आहे तर ती सुद्धा एकत्रच आपण गुढीला बांधून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावरती उलटा असा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे आणि हळदी कुंकवाने त्याला पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी चांदीचा तांब्या घेऊ शकता किंवा तांब्याचा तांब्या घेऊ शकता. जर तुमच्याकडे दोन्ही धातूचा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्यासुद्धा वापरला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी तांब्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम ओढून घेतले आहेत. तर हा तांब्याचा कलश आपल्याला टोकावरती उलटा ठेवायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे. आता आपण गुढी उभारून तिची पूजा करणार आहोत.